मंडळी नमस्कार. <clears throat> मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. मंडळी, आपण गेले काही भाग, 5 भाग स्वराज्य या मालिकेखाली शिक्षण याविषयी थोडंसं विवेचन करतो आहोत. आजचा त्याचा पुढचा भाग आहे. आजच्या भागाचं शीर्षक आहे शिक्षण, सत्ता व गुणवत्ता, merit. या भागाकडं वळण्यापूर्वी फक्त मी आणखीन एक 2-3 गोष्टी थोड्याशा आधी चर्चा करतो आणि मग आजच्या भागाकडे वळू आपण. मी जे जे लेख लिहिलेत म्हणतो आणि ज्या लेखांच्या आधारे मी विवेचन करतो म्हणतो, आपण जर पाहिलं असेल तर प्रत्येक त्या त्या करस्पॉन्डिंग भागाच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो लेख दिलेला असतो. काही वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी ही बाब मी मुद्दा म्हणून नोंद करतो, इथं आपल्यासमोर मांडतोही. अहिल्यानगरचे एक पत्रकार आहेत, त्यांचं नाव मी सांगत नाही. त्यांनी मला एक ईमेल पाठवला आणि माझ्याकडून शिक्षणविषयक काही लेख असतील तर द्या असं सांगितलं त्यांनी. आणि इथं त्यांच्या कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये ते प्रकाशन करणार वगैरे वगैरे असं सांगितलं त्यांनी. ठीक आहे म्हणालं, शिक्षणविषयक विचारतायत तर माझ्याकडे एक 5-6 लेखांची मालिका जी लिहिलेली होती ती त्यांना मी ताबडतोब पाठवून दिली. त्याचबरोबर त्यांनी मला आणखीन एक गोष्ट सांगितली होती की या कार्यक्रमाला आपल्याला आमंत्रण येईल, आपण जरूर उपस्थित राहा. त्या भागाचं आज तागायत मला आमंत्रण आलेलं नाही आहे. आणखीन त्या लेखांचं पुढं काय झालं हे मला माहिती नाही. तिथल्या स्थानिक कुठल्या मॅगझिनमध्ये वगैरे प्रकाशन झालं असेल तर ह्याची कल्पना नाही. आणखीन एक गोष्ट मी मुद्दा म्हणून इथं सांगतो आपल्याला, कशा गोष्टी घडत असतात आणि त्यामधून शेवटी आपण आपल्या परीनं काय ठरवायचं आणि कसं राहायचं, निषेध देखील कसा नोंदवायचा हे देखील महत्त्वाचं आहे. एका सुसंस्कृत राष्ट्रामध्ये, एका सुसंस्कृत राज्यामध्ये निषेधसुद्धा कसा नोंदवला पाहिजे हे देखील महत्त्वाचं आहे. काही वर्षांपूर्वी आमच्या महाविद्यालयामध्ये मराठी राज्य विकास परिषद हे आले होते आणि त्या दरम्यान मला वाटतं त्याच्या संपादिका होत्या वसुंधरा पेंडसे नाईक मॅडम, आणि चर्चा बैठका झाल्या आणि त्यामध्ये आपण सगळा वस्त्रोद्योगाचा एक माहितीकोश बनवू असा निर्णय झाला. मला त्याप्रमाणे आमच्या प्राचार्यांनी, तत्कालीन प्राचार्यांनी तुम्ही अमुक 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 भागांवर लिहा असं मला सांगितलं. त्यामध्ये कापूस, कॉटन, त्यानंतर ताग म्हणजे जूट आणि शेवटच्या एका भागाचं पाचव्या खंडाचं तर मला त्यांनी उपसंपादक पद दिलं होतं, टेक्निकल टेक्स्टाईल्स आणि गारमेंट्स, म्हणजे अभियांत्रिकी वस्त्र आणि वस्त्रप्रावरण असा तो भागखंड होता तो. याच्यावर कसून मी काम करून काही एक दोन बाबीमध्ये माझ्या सहकाऱ्यांचं देखील यामध्ये मी योगदान घेतलं, ते मी नाकारत नाही. पण विशेष म्हणजे ज्यावेळी हे सगळे खंड सगळे पहिले चार प्रकाशन झाले त्यावेळेला त्या दोन्ही खंडामध्ये माझं नाव मात्र वगळलं गेलं होतं. का कसं झालं हे मला माहिती नाही. 2007-8 साली, मला वाटतं 7 सालीच तत्कालीन आमचे प्राचार्य आजगावकर सर यांच्याकडे मी ही गोष्ट व्यक्त केली होती आणि त्यांनी संबंधित लोकांना चांगलं धारेवर धरलं तर पण एक गोष्ट झाली, नाव मात्र आलं नाही, हे तितकंच खरं आहे. <clears throat> असो, तर म्हणूनच ह्या चॅनलचं नाव मी राजकारण गेलं चुलीत हे नाव ठेवलेलं आहे. तर शिक्षण, सत्ता व गुणवत्ता आपण बघितलं काही भागांमध्ये कशा गोष्टी असायला हव्यात आणि काय खरोखर ह्याच आहे या अवेलेबल व्यवस्थेमधून काय घडू शकतं हे मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे हा. आणि खरोखर ह्यामधून जर आपल्याला काही वाटत असेल योग्य आहे तर मला जरूर आपण फीडबॅक द्या. शिक्षण, सत्ता व गुणवत्ता म्हणायचं कारण इतकंच आहे, आपण बरीच वर्ष बघितलं मागची काही वर्ष की सिलेबस जो पाठ्यक्रम ठरवला जातो त्याच्यामध्ये इतकी मतमतांतर आहेत. हा अमुक प्रवाह आहे, हा तमुक प्रवाह आहे, हे घालू नये म्हणून मी काही 2-3 भागांपूर्वी RN शुक्ल सरांचा, रन शुक्ल सर जे NCL national chemical लॅबोरेटरीचे डायरेक्टर होते, आज देखील ते हयात आहेत, पुण्यामध्ये आहेत, त्यांच्या दोन पुस्तकांचा उल्लेख केला होता, विश्वचैतन्याची अनुभूती आणि विश्वचैतन्याचे विज्ञान. त्या अनुषंगानंच आम्ही पूर्वीच्या मंत्र्यांना एका आम्ही पत्रही दिलं होतं आणि पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला होता.
ह्या पाठ्यक्रमामध्ये इतक्या मरकट लीला झालेल्या आहेत पूर्वीपासून की काय द्यावं नेमकं, काय देऊ नये ह्याच्यावर जे तज्ज्ञ बसतात तथाकथित, ह्यांना खालच्या जमिनीवर जे चालतं, आपल्या जनसामान्यांची जी मानसिकता आहे आणि भागवार ठरते, जे जे तामिळनाडूमध्ये राज्यामध्ये जे असेल ते महाराष्ट्रामध्ये असणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये जे असेल ते कदाचित उत्तरेकडच्या कुठल्या राज्यामध्ये माफ करा असणार नाही. तर त्यामुळं त्या त्या स्थानिक लोकांच्या कलानुसार आणि तिथला जो लोकांचा जो एक अनुबंध आहे मातीशी, त्याला अनुसरून ते शिक्षण असलं पाहिजे. ह्यामध्ये त्याला कुठलेही रंग देण्याचा प्रयत्न करू नये. आणि merit असावं किंवा नसावं आणि सत्ता याचा इथं अन्वयार्थ काय आहे, तर खरोखर यांचा <clears throat> बादरायणी संबंध आहे का किंवा काय संबंध आहे का? काही वर्षांपूर्वी आपल्याला आठवत असेल, आठवीपर्यंत परीक्षाच घेणार नाही असा चक्क निर्णय अंमलात आला होता आणि त्याचे पडसाद किंवा त्याचे परिणाम आम्हाला अभियांत्रिकी शिक्षणामध्ये भोगावे लागले. कारण येणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची तयारीच असत नव्हती आणि मग आपण त्याला उगीच वेगळ्या काय ते रंग देत बसतो की विद्यार्थ्यांच्यावर दडपण आहे, अमुक आहे, ते आत्महत्या करतील, हे ते, ह्या प्रकार, कॉपी परत कॉपीचे प्रकार चालतात सर्रास. आता आजकाल तर समाज माध्यमांवर याचे व्हिडिओ फिरतात की अमुक ठिकाणी कसे कॉपीचे प्रयत्न झाले. परीक्षेमध्ये कॉपी करून लिहून मी ज्यावेळी सुपरविजनला जात होतो वर्गामध्ये परीक्षेमध्ये, त्यावेळी तर माझा ह्या गोष्टीला सक्त विरोध असत होता. मी विद्यार्थ्यांना शिकवताना वर्गात सांगत होतो की आपण प्रार्थना करा परमेश्वराकडं की हा माणूस परीक्षेच्या सुपरविजनला येऊ नये. आणखीन दुसरी गोष्ट, मी पूर्वीच्या काळी देखील याच्यावर निषेध नोंदवला होता. परीक्षा घेऊ नयेत हे तर राहिलंच बाजूला, परीक्षा तर असायलाच हव्यात. अभियांत्रिकी शिक्षण, आणखीन वैद्यकीय शिक्षण, अभियांत्रिकी पदविका, इथं एटीकेटी तरी कशाला पाहिजे? तुम्ही का सॉफ्ट ह्यामध्ये भूमिका घेता? जे आलेले विद्यार्थी आहेत ते जर खरोखर एक अभियंता व्हायचे असतील, मी विद्यार्थ्यांना ही देखील वर्गात गोष्ट म्हणत होतो की आपण technology शिकतो, ज्यावेळी मशीन तुम्ही चालवता, एक कॉपी करण्याबाबत किंवा बघून उत्तरं देण्याबाबत, मागचा रेफरन्स घेऊन उत्तरं देण्याबाबत प्रश्न विचारल्यानंतर वर्गामध्ये रँडमली, की तुम्ही एखाद्या मशीनला मेंटेनन्सला जाता किंवा त्याला ठीकठाक करण्याचा प्रयत्न करता किंवा प्रोडक्शन लाईन तुम्ही चालवता एखादी, तिथं तुम्ही पुस्तक वाचून निर्णय घेणार का?
म्हणजे दुसऱ्याची बुद्धिमत्ता घेऊन त्या परीक्षेच्या कॉपिंग प्रकारांमध्ये तुम्ही आपली पदवी किंवा पदविका मिळवणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि परीक्षा नको ह्या कशासाठी? विद्यार्थ्यांना आपल्याला कमजोर ठेवायचंच नाही आहे. ह्या येत्या काळामध्ये जर विद्यार्थी हा एक सशक्त विद्यार्थी आपल्याला हवा असेल तयार झालेला, एक सशक्त विद्यार्थी सुरुवातीला आणि सशक्त नागरिक पुढच्या भावी काळामध्ये, तर परीक्षा ह्या असल्याच पाहिजेत. अर्थात ह्यामध्ये परीक्षा असाव्या त्याचा अर्थ त्या त्या संदर्भानुसार ज्या कक्षेची आपण परीक्षा घेतो त्या संबंधीचे प्रश्न विचारावेत आणि ते वेगवेगळ्या पॅटर्नचे असावेत, याबाबत दुमत नाही, याबाबत दुमत नाही. पण परीक्षा नकोत म्हणजे याचा अर्थ आपल्याला merit नको आहे असा अप्रत्यक्षपणे त्याचा अर्थ होतो. ती गोष्ट चुकीची आहे. ह्या माझा इथं सांगण्याचा मूळ मुद्दा आहे. मग आपण मी सरळ म्हणत होतो की मग आपण प्रमाणपत्रच सरळ वाटावीत मुलांना, मग प्रत्यक्ष पदवी किंवा पदविका घेतलेले सुरुवातीला या वर्षाच्या सुरुवातीला या तुमची फी वगैरे काही औपचारिकता सगळ्या ह्या पूर्ण करा किंवा फॉर्म जे भरायचे असतील EBC किंवा इतर सगळे फॉर्म भरा आणि सरळ चौथ्या वर्षाच्या शेवटाला या तुम्ही प्रमाणपत्र न्यायला, तुम्ही झालात म्हणून. इतका लूजपणा शैक्षणिक व्यवस्थेमध्ये अजिबात असता कामा नये. परीक्षा ह्या स्ट्रिक्टली परीक्षेप्रमाणेच घेतल्या पाहिजेत. अगदी ती 10 मार्काची जरी टेस्ट असेल आणि तिचे मार्क काउंट होणार असोत अथवा नसोत, पण त्याला तितकंच जी वार्षिक परीक्षा किंवा जी सेमिस्टर परीक्षा होते त्याच्या इतकंच महत्त्व त्याला असलं पाहिजे. आणखीन एक गोष्ट मी इथं नमूद करतो मुद्दामून, परीक्षा घेण्याचं तंत्रही वेगळं असू शकतं. त्यामध्ये काही प्रयोग मी केले होते, मुद्दामून इथं उदाहरण म्हणून देतो आपल्याला ही गोष्ट. ओरलला प्रॅक्टिकल वर आधारित ओरल असते, त्या ओरलला मी प्रश्न आधी प्रॅक्टिकलच्या त्या शेवटच्या क्लासमध्ये सांगून टाकत होतो की हा एकमेव प्रश्न असेल आणि हा ह्या बॅचला 30च्या किंवा 28च्या बॅचला हा कॉमन प्रश्न असेल, एकच प्रश्न असेल, अनेक प्रश्न देखील असणार नाहीत. आणि मी तिथं ओरलला तुम्हाला अनेक प्रश्न विचारणारही नाही. प्रश्न तुम्हाला माहिती असेल, माझ्या इथं केबिनमध्ये या तुम्ही, तुमची जर्नल पूर्ण झालेली वगैरे तपासलेली आणि त्या प्रश्नाचं उत्तर माझ्यासमोर मांडा. रोल नंबरप्रमाणे मी जसं बोलवेन तसं या आणि उत्तर द्या. आणि एकदा दोनदा तर मी असे प्रयोग केले होते की ते जे उत्तर देत आहेत, प्रश्न सुरुवातीला मांडला आणि ते जे उत्तर देत आहेत त्यांचं रेकॉर्डिंग केलं आणि त्या विद्यार्थ्यांना नंतर ऐकवलं. ते पहा म्हटलं, तुम्ही ह्या प्रश्नाचं किती संयुक्तिक उत्तर दिलं आहे. तुम्ही जर ह्या प्रश्नाला अनुसरून जर 5 उत्तरं व्यवस्थित दिली, 5 पॉईंट्स, 5 मुद्दे जर सांगितले तर तुम्हाला 5पैकी 5 म्हणजे 10पैकी 10 किंवा 20पैकी 20 जे काय असतील ते मार्क देणार तुम्हाला आम्ही म्हणून. तर सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की परीक्षा ह्या जरूर असल्याच पाहिजेत. आणि merit आपल्याला कशासाठी हवं, तर भावी काळामध्ये जे उन्नत ध्येय आहेत, जे आपण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लढ्यामध्ये त्या जे आपण दिसतो, वाचतो, इतिहास म्हणून वाचतो आपण, त्या अमुख्याने तमुक केलं होतं, अमुख्याने असा पद्धतीनं लढा उभा केला वगैरे वगैरे, जे लढ्यामध्ये खरोखर भाग घेतले होते, ज्यांनी भाग घेतला होता त्यांच्याविषयी मी म्हणतोय, ज्यांनी तळमळीनं लढ्यांमध्ये भाग घेतला, केवळ नंतर प्रमाणपत्र शासनाची मिळवण्यापुरतं आणि स्वातंत्र्य सैनिक म्हणून नंतर बेनिफिट्स मिळवण्याकरता त्यांच्याविषयी मी बोलत नाही आहे, कागदोपत्री नव्हे, पण प्रत्यक्षात ज्यांनी लढा घेतला होता त्यांची उन्नत ध्येय होती, ही मातृभूमी आहे असं ते मानत होते आणि तिला स्वतंत्रता मिळावी यासाठी ते लढत होते. तर ही जी एखादी ध्येयप्राप्ती ही उन्नत ध्येय असल्याशिवाय होत नाही. त्याबरोबर सृजनशीलता पाहिजे, परखडपणा पाहिजे, निस्पृहता पाहिजे. आपल्या चुकां मागच्या एका भागामध्ये मी सांगितलं होतं की आपल्या जरी चुका झाल्या असतील तरी त्याच्याकडं चुकांकडं आपल्या प्रामाणिकपणे बघण्याची आपली तयारी हवी, मानसिकता हवी, स्पष्ट मानसिकता हवी आणि ट्रान्सपरंट आपलं त्याबद्दलचा दृष्टिकोन असावा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शिक्षण व्यवस्था ही नागरिक घडवत असते. कुणी किती ह्याला स्वीकारो अगर नाकारो, ज्या प्रक्रियेमधून तो विद्यार्थी शाळेला जायला लागल्यापासून त्याचा शेवटचा पदवी किंवा पदविकेचा टप्पा जो असतो, ही अखंड प्रक्रिया आहे. Education is a continuous process. ती आम्हाला मी हे देखील गोष्ट सांगत होतो की तुम्हाला शिकवायला मी इथं प्लॅटफॉर्मवर ह्या उभा आहे याचा अर्थ मी सर्वज्ञ आहे असा नाही, बिलकुल कदापिही नाही. मी देखील तुमच्याबरोबर शिकतो आहे. नव्या नव्या गोष्टीचं आविष्कार मलाही तुम्हाला शिकवत असताना मला ध्यानामध्ये येत आहेत. हे स्पष्ट मत मी मांडत होतो. माझे विद्यार्थी हे जाणतात, जे माझ्याकडे शिकलेत त्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट पक्की माहिती आहे.
ॲटिट्यूड, निर्भीडतेचा अर्थ ॲटिट्यूड, आजच्या अर्थानं ॲटिट्यूड ज्याला म्हटलं जातं, हा कदापिही नाही. त्यामध्ये विद्या विनयेन शोभते हा अंतर्भाव त्यामध्ये असलाच पाहिजे. आणि विनय याचा अर्थ व्यक्ती आणि वल्लीमधल्या त्या सखाराम घटनेसारखा नव्हे, नको तितका विनय किंवा नको तिथं विनय नव्हे. जिथं आपण शौर्य आपल्यामध्ये दिसलं पाहिजे तिथं शौर्य प्रकट झालंच पाहिजे. हेच तर आपली मूळ संस्कृती आपल्याला शिकवते आणि त्या अनुषंगानंच मी हे मुद्दे मांडतोय खरं तर. तेव्हा निर्भीडपणा म्हणजे उद्धटपणा नव्हे. सगळ्या सवलती व बंधन नसलेली शिक्षण व्यवस्था कोणती विद्यार्थी निर्माण करणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काय विद्यार्थी निर्माण करणार हे, जिथं काही बंधनं नाहीत, जिथं सगळ्या सवलती दिलेल्या आहेत. सवलती देत असताना ते merit पाळलं जातं की नाही हे पाहणं गरजेचं आहे, असं माझं मत आहे ह्या बाबत. सवलती जरूर द्या तुम्ही, ज्यांची क्षमता नाही, समजा एखाद्याला पदवी शिक्षण, अभियांत्रिक पदवी शिक्षण घ्यायचं आहे आणि त्याची परिस्थिती नाही आहे, आर्थिकदृष्ट्या तो सक्षम नाही, तर त्याला जरूर द्या, पण त्यानं ते merit पुढं पाळलं का नाही. कारण एकदा सवलत मिळाली याचा अर्थ झाला, असा समज झाला, सवलत मिळते असा, की ती सवलत उपभोगायची सवय लागते. त्यामुळं ते देखील पाळणं खरोखर गरजेचं आहे. आपल्याला जर खरोखर एक चांगले नागरिक ह्या देशामध्ये घडवायचे असतील तर हा कळीचा मुद्दा आहे असं मला तरी वाटतं. merit व्यवस्थेमधून आलेले विद्यार्थी कोणत्या मानसिकतेमध्ये येतात, एखाद्या merit व्यवस्थेमधून आलेले विद्यार्थी आणि दुसऱ्या प्रकारनं आलेले विद्यार्थी ह्यांची मानसिकता नेमकी कशासाठी असते, ओढ कशाकडे असते नेमकी या शिक्षणामध्ये येण्यामध्ये. जसं मी पूर्वी म्हटलं की बऱ्याचदा पालक किंवा समाजामधले काही घटक, मित्रमैत्रिणी त्यांना फोर्स करतात की अमुक एक हा अभ्यासक्रम केल्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये पॅकेजेस चांगले मिळतील. मी जसं एकदा पूर्वी म्हटलं होतं तसं त्या लोभापोटी बऱ्याचदा येतात आणि मी बऱ्याचदा हे बघितलेलं आहे, ते विद्यार्थी रखडत रखडत अगदी कसाबसा तो कोर्स पूर्ण करतात. आणि हे सगळं बघायला मिळालं कोरोना काळामध्ये, विशेषतः ज्यावेळेला ऑनलाईनची पद्धत चालू झाली दुर्दैवानं, त्यावेळेला हे प्रकार बघायला मिळाले. वाहत्या गंगेमध्ये त्या बऱ्याच जणांनी आपले हात धुवून घेतले. मागं अडलेले जे होते 7-8, 9-9 वर्षापूर्वीचे जे मंडळी जी होती, ज्यांचे काही विषय तटलेले होते, त्यांनी सर्रास ह्या व्यवस्थेमध्ये हात धुवून घेऊन पदवी पदरात पाडून घेतली.
हे खरोखर ही गोष्ट बरी नव्हे आणि ही वस्तुस्थिती आहे. मी कुठलाही विपर्यास मांडत नाही आहे किंवा कुठल्याही भडकाऊ गोष्ट इथं मांडत नाही आहे. त्यामुळं अगदी मी शांतपणानं आणि ज्या गोष्टी खरोखर वास्तवात घडलेल्या आहेत, मी अनुभवलेल्या आहेत, त्यांचाच उहापोह आपल्यापुढं करतो आहे. तर तेव्हा शिक्षण, सत्ता आणि गुणवत्ता. सत्ता ह्याला आपण जाणतोच की सत्ता ही बऱ्याच गोष्टी हे ठरवत असते. आज आता CBSE pattern आपल्या महाराष्ट्रामध्ये, आजच बातमी ऐकली मी कुठंतरी की CBSE pattern आज रेकॉर्डिंग डेट 20 मार्च 2025 आहे. तर ह्या दिवशी मी ऐकलं की CBSEचा पॅटर्न आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये राबवला जाणार. अत्यानंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर परीक्षा पद्धती आणि त्यांचे निकष, ग्रेडेशन, विशेषतः CGPA, semester grade point average हे देखील लागू व्हावं आणि CGPA असावा. CGPA असावा याचं कारण काय, ते एक ग्रेड असते, ती इंडिकेट करते की त्या विद्यार्थ्याला त्या विषयामध्ये किंवा ओव्हरऑल वार्षिक किंवा सेमिस्टरमध्ये किती साधारण ग्रेडेशन आलेलं आहे 10 पॉईंट स्केलवर. ते असावं, जरूर असावं, कारण त्या विद्यार्थ्यालाही माहिती पाहिजे की आपण कुठं नेमके स्टँड करतो आहोत आणि आपल्याला सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. जर आपण काही merit च्या खालच्या टप्प्यावर असू तर आपल्याला सुधारणेची गरज आहे, हे देखील त्या विद्यार्थ्याला परीक्षेच्या माध्यमामधूनच कळणार आणि ग्रेडेशनमधूनच कळणार. तेव्हा शिक्षण, सत्ता व गुणवत्ता यांची चांगली सांगड घातली जावी आणि जी सत्ता निर्णय घेणारी जी मंडळी आहेत त्यांनी समाजा अनुकूल, महाराष्ट्राला अनुकूल असे निर्णय घ्यावेत. ज्या त्या प्रांतानुसार त्यांनी त्या त्या ठिकाणी ते निर्णय घ्यावेत आणि एक उत्तम शिक्षण व्यवस्था त्या राज्यामध्ये आणावी. त्याला कुठलाही विशेषतः न रंग देता, इतिहास जरी असेल तरी इतिहास जो खरोखर दस्तावेजांवरून जो प्रकट झालेला इतिहास आहे तो इतिहास शिकवला जावा. त्यामध्ये कुठलंही कन्सेशन देता कामा नये की अमुक ह्यांना काय वाटेल, तमुक ह्यांना काय वाटेल, असा इतिहास शिकवला तर ही मन दुखावतील वगैरे. शिक्षण हे मन दुखावायसाठी नसतं, शिक्षण हे मन घडवायसाठी असतं. हे मला यामधून सांगायचं आहे. आपल्याला आजचा भाग जर आवडला असेल तर आपण जरूर आपल्या मित्रपरिवारामध्ये लाईक, शेअर करा. हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. अनसबस्क्राईब संख्या अजूनही 90% आसपास आहे. आपण जरूर सबस्क्राईब केल्यामुळं मला पुढे गोष्टी बनवायला प्रोत्साहन मिळेल. आपल्याला सगळ्यांना ही विनंती करतो आणि ह्या भागावर आपली मतं जरूर मला कळवा अशी सगळ्यांना विनंती. इथं आज थांबतो. आपण शिक्षण विषयकच आणखीन एखाद्या भागामध्ये आपण पुढच्या भागामध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार. आपण सर्वजण आपली आपली काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.